पहिल्या तीस जागा समजा सहज गेल्या, पण नंतरच्या अठरा जागा, अठरावर पाच सहा जागा, नंतरच्या दोन तीन जागा आणि नंतर मात्र एक दोनच जागा, जवळजवळ पंचेचाळीस जागांचा विषय मिटला. राहिल्या तीन जागा, तीन जागावर तीन महिने गेले. एक वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. म्हणजे मीटिंग संपून एक वाजता कुठं पोहोचतोय आम्ही, घरी पोहोचतो झोपण्याच्या वेळेस विश्वजीतचा फोन, काय केलं तुम्ही आज दिल्लीला किती चक्रा मारल्या मला माहित नाही, तुम्ही अध्यक्ष असायचेच बरोबर. ते म्हणायचे अरे आम्ही सगळेजण आता एकत्र आलोय, वाद नाही आमच्यामध्ये, गटतट नाही, सगळे आम्हाला सगळे आम्ही एकत्र आलो तर आम्ही सगळीकडे जिंकू हे आम्हाला खात्री आहे, फक्त यावेळेस आम्हाला संधी द्या. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी काय नाही काय नाही काय थोडं
उठू नका प्लीज, जागा सोडू नका.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, ज्यांनी आपल्याला अत्यंत चांगलं मार्गदर्शन इथे केलेलं आहे, असे युवक नेते माननीय आमदार विश्वजितजी कदम, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय आमदार विक्रमजी सावंत, माननीय सांगली शहर काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराजजी पाटील, येथे उपस्थित असलेले आपल्याला येथे निरीक्षक प्रदेश काँग्रेसचे माजी मंत्री माननीय रमेशजी बागवे, माननीय जितेश भैया कदम, माननीय जे के बापू जाधव, माननीय नंदकुमारजी कुंभार, जयदीपजी भोसले, संदीपजी जाधव, श्रीमती मालन ताई मोहिते, सुजय नाना शिंदे, बाळासाहेब कोंडक, उपस्थित असले तालुक्याचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आजचा हा मेळावा येथे आयोजित करण्यात आलेला आहे. वेळही बरीच झालेली आहे. भाषणं सुद्धा आपण आपल्या भावना व्यक्त करणारी भाषणं इथे झालेली आहे. विश्वजित कदम यांनी अत्यंत सुंदर पद्धतीनं सगळी मांडणी आपल्या पुढे केलेली आहे. जे चित्र आहे ते स्पष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. मनातल्या भावना सुद्धा त्यांनी अत्यंत स्पष्टपणे आपल्या पुढे मांडलेल्या आहेत. खरं आहे की आपण एक वेगळ्या परिस्थितीमधून जातो आहोत. देश एका वेगळ्या परिस्थितीमधून जातो आहे, महाराष्ट्र राज्य एका वेगळ्या परिस्थितीतून जातो आहे आणि अशा प्रकारच्या यावेळची लोकसभेची निवडणूक सुद्धा एक ऐतिहासिक निवडणूक म्हणून सुद्धा ओळखली जाणार आहे. देश पुढच्या कालखंडामध्ये कसा, पुढचा प्रवास देशाचा कसा होणार आहे हे सांगणारी ही निवडणूक आहे. या वळणावरची ही निवडणूक आहे. आपण पाहिलं असेल की आतापर्यंतच्या वाटचालीमध्ये चौदा साल नंतरची परिस्थितीचं वर्णन विश्वजित कदम यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने केलं. पूर्वी सुद्धा वेगळी सरकार आली होती. अटल बिहारीजींचं सरकार आलं होतं पंतप्रधान म्हणून, ते सुद्धा आपण पाहिलं होतं. परंतु चौदा नंतरच्या जे सरकार भारतीय जनता पक्षाचं आलं ते अत्यंत वेगळ्या पद्धतीनं देशाला नेणारं ठरलं ठरतं आहे. आज आपल्याला पाहायला मिळतं आहे, जग सुद्धा उत्सुकतेनं पाहत आहे की या देशामध्ये पुढच्या कालखंडामध्ये लोकशाही राहणार की नाही, ही राज्यघटना पुढच्या कालखंडामध्ये राहणार की बदल हिच्यामध्ये होणार आणि देश पुन्हा एका वेगळ्या वळणावर जाणार काय, ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर या निवडणुकीमध्ये ठरणार आहे. म्हणून ही ऐतिहासिक वळणावरची निवडणूक आहे. आपण पाहतो अलीकडच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस या निवडणुका सुरू झाल्यानंतर सुद्धा पाहतो आहोत, हुकुमशाहीकडे देश जातोय, राज्यघटनेला पायदळी तुडवलं जातंय अशा प्रकारची परिस्थिती आहे. मुख्यमंत्री जे आवाज उठवतात त्यांना जेलमध्ये टाकलं जातंय. काँग्रेस पक्ष ज्यावेळेस निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेस त्याची खाते गोठवले जात आहेत, त्यांना कोणत्या प्रकारचा आर्थिक अकाउंट त्यांच्याजवळ नसलं पाहिजे याची काळजी घेतली जाते आहे. ईडीचा वापर असेल, आयटीचा वापर असेल, हे संपूर्ण देशामध्ये वातावरण हे बदलून गेलेलं आहे. दहशतवादाचं वातावरण निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय.
खरं जे अलीकडचा जरी कालखंड घेतला, दहा वर्षाचा विचार करता तरी मन मणिपूरच्या घटना ज्या घडलेल्या आहेत आणि तिथे ज्या पद्धतीनं आदिवासींवर अत्याचार झाले, महिलांवर अत्याचार झाले, त्यांना नग्न करण्यात आलं, त्यांच्या मागे पूर्णपणे जमाव धावत होतात, त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले आणि पुन्हा मारण्यात आलं. हे भयानक चित्र आज देशामध्ये निर्माण झालेलं आपल्याला दिसतंय. आपल्याला दिसतंय का ब्रिजभूषण सारखा खासदार, त्यांच्यावर आरोप केले महिला कुस्तीगिरांनी की ज्यांनी मोठाले मेडल्स मिळवले होते त्यांनी, त्या खासदाराला मात्र काही त्रास झाला नाही, त्या मुलींना मात्र ओढून नेऊन घसरत नेऊन जेलमध्ये टाकण्यात आलं. हे चित्र आज देशाचं निर्माण झालेलं आहे. शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं. संपूर्णपणे पंजाब हरियाणामधले शेतकरी त्यांच्या न्याय हक्काकरता ज्यावेळेस दिल्लीकडे येत होते त्यावेळेस त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकले गेले, अश्रुधूर सोडले गेले. हे चित्र देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि मग अशा वळणावर देश असताना आपल्याला एक काळजी, संपूर्ण देशामध्ये सर्व विरोधक एकत्र येऊन इंडिया अलायन्स स्थापना करण्यात आली. आदरणीय सोनियाजी असतील, राहुलजी असतील, आदरणीय खरगे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे एकत्र आले, सगळे एकत्र आलेत आणि त्या पद्धतीने त्यांना एकत्र आणून आज देश वाचवण्याकरता, लोकशाही वाचवण्याकरता, आपली राज्यघटना वाचवण्याकरता एक शक्ती निर्माण करण्याचं काम या अलायन्सच्या माध्यमातून करण्यात आलं. राज्यामध्ये सुद्धा वेगळी परिस्थिती नाही. आपली लोकशाही आघाडी म्हणून आम्ही सरकार म्हणून एकत्र आलो, भारतीय जनता पक्षाला दूर ठेवलं. कशा पद्धतीनं फाड फा त्यांनी पक्ष तोडले, पन्नास खोके एकदम ओके, ही तर सगळीकडेच माहिती झाली आपल्याला. सत्तर हजार कोटीचा आरोप झाला आणि सत्तर हजार कोटीचा आरोप पंतप्रधानांनी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र इकडून तिकडे उडी मारल्यानंतर तो आरोप हवेत विरला. सरकार स्थापन करण्याकरता भ्रष्ट पद्धतीचा मार्गाचा अवलंब भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये करतोय, याच्या बाबतीत सुद्धा पूर्ण नाराजी ही या राज्यामध्ये आहे. आणि म्हणून इथे सुद्धा लोकशाही आपली महाविकास आघाडीची स्थापना झाली. सरकार म्हणून काम केलंच, परंतु पुढे ती राहिली पाहिजे असा हा प्रयत्न केला. महाविकास आघाडी आपण स्थापन केली आहे. एकत्र पद्धतीने निवडणुकीला सामोरं जातोय. पाच ठिकाणी निवडणुका झाल्या, पाच मतदारसंघांमध्ये विदर्भातल्या. अत्यंत अत्यंत चांगल्या प्रकारचा निर्णय, विशेषतः काँग्रेसच्या जागा तिथं आहेत. आणि नानाभाऊ आता निर्णय असा दिसणार की कदाचित सगळ्या जागा, तुम्हाला आश्चर्य वाटेल ना, सगळ्या जागा सगळ्या जागा काँग्रेसच्या येणार अशा प्रकारचं चित्र तिथं निर्माण झालेलं आहे.
आता उद्या परवा पुन्हा निवडणूक आहे, तिथे सुद्धा आता प्रचाराची फेरी आता शेवट थांबलेली आहे, परंतु तिथे सुद्धा एक वातावरण काँग्रेस करता अनुकूल, आघाडी करता अनुकूल झालेलं आहे. आपल्या कोणत्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला देशाच्या पातळीला रोखायचं आणि राज्याच्या पातळीला रोखायचं हे सूत्र ठेवून आपण काम करतो आहोत, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या वेळेस ज्या वेळेस आम्ही राज्य म्हणून हे सगळं नियोजन अठ्ठेचाळीस जागांचं कर, करत होतो, त्यावेळेस एकत्र बसणं साहजिक आहे की तीन पक्ष एकत्र, मित्र पक्ष होते पण त्यांचा विषय नाही, तीनच पक्षांचा विषय झाला, मित्र पक्ष मदतीला तीन पक्षांच्या जागा वाटपाचा हा विषय होता. आणि जागा वाटप करत असताना हे सोपं काम नव्हतं. पहिल्या तीस जागा समजा सहज गेल्या, पण नंतरच्या अठरा जागा, अठरावर पाच सहा जागा, नंतरच्या दोन तीन जागा आणि नंतर मात्र एक दोनच जागा त्याच्यामध्ये सांगली. किती तेव्हा पहिल्या फेरीत तीस जागा आणि जो पंधरा पहिल्या जवळजवळ पंचेचाळीस जागांचा विषय मिटला, राहिल्या तीन जागा, तीन जागावर तीन महिने गेले. एक वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, रात्री बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत चर्चा चालल्या. सतत तुमचा दबाव, आम्हाला तर दोन्ही बाजूला प्रेशर होतं की एका बाजूला तिकडून प्रेशर का आम्हाला ही जागा पाहिजे बा. त्यांचे चौदा खासदार पूर्वी निवडून आलेले शिवसेनेचे, आपली अवस्था कठीण होती ही खरं आहे. यांचे सुद्धा राष्ट्रवादीचे खासदार सुद्धा संख्या मोठी निवडून आली आहे. या सगळ्या याच्यामध्ये चर्चा जी करावी लागत होती ती चर्चा एक एक जागेकरता घासून घुसून करीत असताना तीन चार जागांवर खूप कठीण परिस्थितीतून अडचणीतून आम्ही गेलो. तुमचा दबाव काही कमी नव्हता आमच्यावर. सांगलीचा दबाव होता की ही जागा हक्काची आहे. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही कोल्हापूरची जागा जी आमची होती, खासदार आमचा होता, ती आमची सोडलेली, तर आम्हाला ही जागा पाहिजे. आम्ही म्हणायचो की ही आमची पारंपरिक जागा आहे. तुम्ही टीव्हीवर काय ऐकलं असेल आमचं, ते शब्द परत सांगितले पाहिजे असं नाही, तुमचंही पाठ झाले आम्ही काय काय बोलतो. किती घासाघीस, किती ताण तणाव. परंतु ह्याच्यामध्ये मी आपल्याला सांगेल की आपल्या सगळ्या कार्यकर्त्याचा दबाव होता, परंतु त्यामध्ये विश्वजित कदम, पृथ्वीराज पाटील, विश्वजित कदम, विशालवी हे सातत्यानं एवढा आग्रह, एवढा दबाव, म्हणजे मीटिंग संपून एक वाजता कुठं पोहोचतोय आम्ही, घरी पोहोचतो झोपण्याच्या वेळेस विश्वजितचा फोन, काय केलं तुम्ही आज दिल्लीला किती चक्रा मारल्या मला माहित नाही, तुम्ही अध्यक्ष असायचेच बरोबर, दिल्लीला चक्रा, शेवटी दिल्लीला दखल घेऊन आम्हाला विचारायचे काय करताय तुम्ही. शेवटी दिल्लीवरून सुद्धा के सी वेणुगोपालजी स्वतः सगळ्या देशाचं इलेक्शन पाहणारे माणसं म्हणजे के सी वेणुगोपालजी, ते स्वतः मुंबईला. एवढंच नाही तर मुकुलजी वासनिक यांच्या पूर्णपणे राज्याच्या जबाबदारी, सगळ्या राज्यांची जबाबदारी अलायन्सची त्यांच्यावर, ते सगळी चर्चा असताना ते मुंबईला.
रमेश चेन्निथाला जी आपले प्रभारी ते मुंबईला, आणि ते स्वतः सुद्धा बैठकीला बसले आणि आग्रह धरला की आम्हाला ही जागा पाहिजे. परंतु शेवटी असं आहे की हे मान्य करावं लागतं आपल्याला की त्या आमच्या मित्रपक्षांनी मात्र त्याला मान्यता त्यांनी देऊ दिले नाही. एक वेळ अशी आली होती की शेवटी करायचं काय हा प्रश्न, इंडिया अलायन्सचं करायचं काय, इथपर्यंत आघाडीचं करायचं काय हा प्रश्न. आणि अशा अवघड याच्यामध्ये आपण इथपर्यंत खरं सांगतो का विशाल पाटील असतील किंवा हे तुमच्या तुमची परंपरा काँग्रेस, हे मला सांगलीच्या बाबतीत वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही काँग्रेसला वाढवलं, जपलंय आणि आतापर्यंत नवी पिढी सुद्धा मनापासून जपते, त्यांचं कौतुक केलं पाहिजे अशी लढाई ते करतात. याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये आणि आमच्या मनात शंका नाही. एवढं एवढं म्हणजे त्यांनी इतका तणाव, ताण तणाव आणि सतत आग्रह हा ह्या सगळ्या मंडळीने ठेवला, विश्वजितच्या नेतृत्वाखाली ठेवला. ते म्हणायचे अरे आम्ही सगळेजण आता एकत्र आलोय, वाद नाही आमच्यामध्ये, गटतट नाही, सगळे आम्हाला सगळे आम्ही एकत्र आलो तर आम्ही सगळीकडे जिंकू हे आम्हाला खात्री आहे, फक्त यावेळेस आम्हाला संधी द्या. हे म्हणणारे विश्वजित आणि ही सगळी मंडळी. आणि आम्हाला काही खोटं वाटत असं समजणं काही कारण नाही, आम्ही पूर्णपणे सगळेजण तुमच्या बरोबरच होतो. एवढंच नाही तर विशाल पाटलांना नंतर काय पाहिजे ते घ्या, इथपर्यंत कोणता कोठा, शिवसेनेच्या कोठ्यातून नको, चला आपला कोठा, इथपर्यंत सगळ्या प्रकारचा आग्रह हा आम्ही केला. ही वस्तुस्थिती आहे. आता आपण एका महत्वाच्या प्रश्नावर आपल्याला चर्चा एवढीच करायची आहे की ज्यावेळेस ही सगळी परिस्थिती आहे, सगळी मेहनत झालेली आहे, परंतु आपला आज निर्णय हा सुद्धा तितकाच महत्वाचा ऐतिहासिक असतो हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्याची नोंद असते, कशा पद्धतीनं तुम्ही त्या कालखंडामध्ये काम केलं, कशा पद्धतीनं वागले हे ठरवणारा अशा प्रकारचा निर्णय असतो, इतिहासात त्याची नोंद होत असते. आपण आघाडी म्हणून इंडिया अलायन्स म्हणून आहेत, अनेक ठिकाणी अडचणी झालेल्या आहेत, तुम्हाला सांगतो इथं नाहीये, अनेक राज्यांमध्ये काँग्रेसला अशा अडचणीला सामोरं जावं लागलं. शेवटी त्यांना इंडिया अलायन्स हे सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं होतं. थोडंफार अडचण आली तरी हरकत नाही, आपल्याला कमीपणा आला तर हरकत नाही, परंतु आपल्याला सगळ्यांना बरोबरच न्यायचं या हेतून संपूर्ण देशामध्ये सुद्धा खूप ठिकाणी आपण बरोबर लोकांना घेतलेलं आहे आणि तशी परिस्थिती इथे आलेली आहे. आजही दिल्लीची भावना, आजही राज्यातल्या आमच्या सगळ्यांची भावना ही तुमचे सगळ्या तुमच्या वेदना दुःख माहिती असणारे आहेत, ही वस्तुस्थिती तुम्हाला या निमित्तानं सांगतोय. पूर्णपणे माहिती आहे सगळ्यांना, पूर्णपणे दिल्ली स्वतः सोनियाजींना माहिती आहे, राहुलजींना माहिती आहे, प्रियंकाजींना माहिती आहे, खरगे साहेबांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की सांगली, तुम्ही त्यांना विचारलं का देशामध्ये सगळ्यात जास्त तणाव तुम्हाला ताण तणाव कोणत्या यानं दिला, ते सांगतील सांगलीनं दिला.
ही भावना आहे, खरं सांगतो, ही भावना आहे. परंतु ज्यावेळेस आपल्याला ऐतिहासिक अशा पद्धतीच्या निर्णयाची वेळ येते त्यावेळेस, काल सुद्धा मांडलं, राहुलजी काल बोलले, ज्यावेळेस येते त्यावेळेस तुम्ही किती कसे वागले याला महत्व आहे असं माझं मत आहे. आघाडी म्हणून आता उरलेल्या त्रेचाळीस जागांच्या निवडणुका चालू चालू आहेत. सगळे पक्ष फिरतायत, आपणही शिवसेनेच्या उमेदवारांकरता जात असतो, ते आपल्या निर्णय उमेदवारांकरता येतात. पवार साहेब तर आता सगळीकडे फिरतायत आणि ताकद देण्याचं काम करतायत. शेवटी कशा करता करतोय आपण? त्याचा उद्देश एकच आहे शेवटी, की राज्यामधून आणि देशामधून भारतीय जनता पक्षाला हद्दपार करणे ह्या उद्देशाने सगळे लढत असतील तर माझ्या मते त्यामध्ये आपलाही सहभाग असला पाहिजे आणि त्याकरता आघाडी म्हणून आपण सगळ्यांनी साथ द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.